अहमदाबाद येथे एअर इंडियाच्या विमानाचा अपघात कशामुळे झाला याचा प्राथमिक अहवाल भारताच्या विमान अपघात तपास ब्युरोने सादर केलाय. पहिल्यांदाच ड्रीमलायनर विमानाचा इतका भीषण अपघात झाल्याने अनेक प्रश्न उपस्थित झाले होते. त्यानुसार आता एआयबीने पंधरा पानांचा प्राथमिक चौकशी रिपोर्ट सादर केलाय. या रिपोर्टमध्ये विमान अपघाताबद्दलच्या तांत्रिक कारणांचा खुलासा झालाय. याशिवाय कॉकपिटमध्ये दोनही वैमानिकांमध्ये काय संवाद झाला याचीही माहिती देण्यात आली आहे. कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डनुसार एका वैमानिकाने दुसऱ्या वैमानिकाला विचारले की तू फ्युअल बंद का केलंय? त्यावर दुसरा वैमानिक म्हणतो की मी फ्युअल बंद केलेलं नाही. हा संवाद या अहवालातून समोर आलाय. दरम्यान दोनही पायलटमधील संवादामुळे फ्युअल कट ऑफ कोणी जाणीवपूर्वक बंद केलं नसल्याचं स्पष्ट झालंय. तर उड्डाण केल्यानंतर विमानाचे दोनही इंजिन बंद पडले होते. विशेष म्हणजे एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानाचे मुख्य वैमानिक सुमित सभरवाल आणि सहवैमानिक क्लाइव्ह कुंदर होते. या दोघांनाही विमान उड्डाणाचा पुरेसा अनुभव होता.